विजयासाठी उमेदवाराला किती मतांची आवश्यकता आहे पाहूयात. वैध मतदार 274 आहेत. त्याला विधानसभा आमदार निवडणुकीमध्ये विधानसभा परिषद सदस्य हे जवळपास 22.83 मतांचा कोटा असतो, म्हणजे प्रत्येकी किमान 23 मतं ही येत असतात. महाविकास आघाडीला धाकधूक कशाची आहे, कारण विधानसभेचं संख्याबळ हे 274 इतकं आहे. उमेदवाराच्या विजयासाठी 23 मतं आवश्यक आहेत. शिवबाठाकडून एक उमेदवार देण्यात आलेला आहे. शिवबाठाकडून मिलिंद नार्वेकरांना उमेदवारी देण्यात आली आहे. तर शिवबाठाचे एकूण 15 आमदार आहेत, त्यामुळे विजयासाठी त्यांना 7 मतांची आवश्यकता आहे. काँग्रेसकडून एक उमेदवार घोषित करण्यात आलाय. प्रज्ञा सातव यांना काँग्रेसकडून उमेदवारी देण्यात आलेली आहे. काँग्रेसचे एकूण 37 आमदार आहेत, त्यामुळे सातव यांचा कोटा पूर्ण झालाय. त्यामुळे आमदार न फुटल्यास सातव यांचा विजय निश्चित आहे. राशपकडूनही एक उमेदवार घोषित करण्यात आलेला आहे. शेकापचे जयंत पाटील यांना उमेदवारी देण्यात आली आहे. राशपचे एकूण 10 आमदार आहेत, त्यामुळे राशपच्या उमेदवाराला अतिरिक्त 13 मतांची गरज आहे. तर या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आपले प्रतिनिधी कुणाल भोईटे तसेच आपले प्रतिनिधी डॅरिल मिरांडा हे आपल्याशी जोडले गेलेले आहेत. कुणाल, या ठिकाणी महायुतीला आव्हान काय आहे?
जान्हवी, एकंदरीत पाहायचं झालं तर उद्याच्या विधान परिषदेच्या निवडणुकीकडे संपूर्ण राज्याचं लक्ष लागून आहे, कारण 11 जागांपैकी 12 जागांवरती उमेदवार जे आहेत ते उभे आहेत. त्यामुळे एकंदरीत पाहायचं झालं तर महायुतीकडे पुरेसं असं संख्याबळ जरी असलं तरी सुद्धा एक उमेदवार निवडून येण्यासाठी काहीसं संख्याबळ जे आहे ते कमी पडणार आहे. आणि यासाठी आता कोणता पक्ष महायुतीच्या कोणते आमदार महायुतीच्या महायुतीला मदत करण्यासाठी पुढे येत आहेत हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. मात्र उद्याची जी निवडणूक आहे ती चुरशीची असणार आहे, कारण पंकजा मुंडे यांचं देखील राजकीय पुनर्वसन करण्याचा प्रयत्न भारतीय जनता पार्टीकडून करण्यात आलेला आहे.
जी
त्याचप्रमाणे ओबीसी उमेदवारांना देखील संधी देण्यात आलेली आहे. सदाभाऊ खोत असतील यांसारखी शेतकरी नेत्यांना देखील यामध्ये संधी देण्यात आलेली आहे.
जी जी कुणाल, मी थोड्या वेळासाठी तुम्हाला थांबवते, आपण डॅरिलकडे जाऊयात.
तर
डॅरिल, काँग्रेस समोरचं आव्हान काय आहे नेमकं?
नक्की जाणीव आपण पाहिलं तर महाविकास आघाडीकडून 3 उमेदवार देण्यात आले आहेत. शिवसेना ठाकरे गटाकडून मिलिंद नार्वेकर, काँग्रेसकडून प्रज्ञा सातव आणि राष्ट्रवादी यांनी शेकापाचे जयंत पाटील यांना पाठिंबा दिला आहे.
जी
आणि या जो तिसरा उमेदवार आहे त्याच्यासाठी जे आहे ते एकंदरीत तयारी जी आहे ते महाविकास आघाडीकडून करण्यात येत आहे. आपण जर पाहिलं तर शिवसेना ठाकरे गट, काँग्रेस यांचे 2 आमदारांसाठी जे आहे ते मतं पुरेशी आहे, पण मात्र जयंत पाटील यांच्यासाठी कुठेतरी मतं जे आहेत ते कमी पडणार आहेत आणि यासाठी जे आहे ते प्रयत्न देखील जयंत पाटील यांच्याकडून करण्यात येत आहेत. जान्हवी.
जी जी धन्यवाद डॅरिल, तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. तर विधान परिषदेची निवडणूक ही 12 तारीखला होतीये, त्यामुळे 12 तारीखला नेमकं काय होणार हे पाहणं देखील महत्त्वाचं असणार आहे.